अरे पण थोडं थांबताय, त्याला काय कळतंय म्हणा बिचाऱ्याला. बबी, Babdya, झालं झालं झालं, देतो देतो, चल. अरे त्याचं थोडी प्रोसेस असते बाळा. तू हलनाच आहे अजिबात तिथून. तुझ्या आईला सांगते म्हणा. Babdya हुशार आहे रे. बबी बाळा, झालं झालं, देतो देतो देतो, थांब जरा थांब. हे लक्षात असतं, एवढं हुशार आहे ना पोरगं ते. हे हुशार आहे ते, त्याला त्याला हा हा झालं झालं झालं, हो माझा राजा, झालं झालं झालं, हो हो, सांग तुझ्या आईला सांग. हो दे हो दे बाब्या, हो हो, झालं झालं, दमच निघत नाही रे, काय करे. हो बाळा, तुझ्यासाठीच आणलंय.
मी करू काय आज?
मी याला पण आणलंय.
नको बाई,
हो हो हो, सारं सारंच आणलं, सारंच आणलं, सारं साऱ्यांसाठीच आणले. चला बसा खाली, बसा खाली. हो हो, तिला काही आ आईला सांग तुझ्या, चल. हां, नाही नाही नाही, बघू जपळ. चले आवर आता, कमाल झाली गड्या. Babdya इकडे घे, इकडे इकडे चल इकडं.
बुंबो बनायचे.
हा, मी मला नीट करावं लागेल बाबा, ते टाईम आहे थोडा, 2 मिनटं, त्याला दमच निघत नाही राव. आणि आपण बी ना त्याच्या ना समोरच हे करतोय ना, त्याच्यामुळे ते बिचार आहे ना, त्याला काय कळना. ते बघ बब्या, Babdya, चल इकडे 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 इकडे, चल चल चल, हो हो, चल चल चल, हा चल चल
बस बस बस.
चल रे, लयच हुशार आहे ते.
इथंच करते आता मदत.
कर पटकन, कर कर पटकन पटकन कर, त्याला दम निघणार बाळा. ते ते आहेच. हा हा, होतोय होतोय बाळा, थांब. हो होतोय होतोय पिल्या, हा होतोय राजा, थोडं थांब. दाखव.
दाखवू नका, हे दाखवू नका.
हा राजा, बबी थोडं थांब बाळा, थांब.
बघू आता.
बबी
पोराच्या घरात बसा.
बबी थोडं थांब बाळा, थांब. झालं काय रे काय Babdya राजा, बघ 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 बरं, बघ या, बघ, ये ये चल, ये ये इथं इथं ये, चल. हा ये ये ये, हो ये ये ये, हो हो, देतो देतो देतो, थांब पिल्या थांब. झालं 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 राजा.
अवघड आहे सर. किती केविलवाना आवाज काढते रे. हा राजा बबडी, कसं बघ बरं. करतोय ना, करती ती आई, करती रे बाळा, थांब की. मग तू तुझ्या आईला सांग लवकर आवर म्हणा. लक्षात असतं रे सर. भावने हो, थांबा थांबा बाबा, झालं, थांब थांब थांब. हो राजा, अरे तुझ्यापेक्षा काळजी आम्हाला आहे तुझी बाळा, असं काय करतोय?
बाळा पांढरा कसं आहे डबल?
होय, ब्राउनीची तुझी है ना बाळा? हो हो हो, माझ्या बबड्याची शंभूची असते म्हणा. हो हो राजा, हो राजा, हो, थोडं थांब, झालं झालं. असं आहे बघा, हे असं विषय त्याचा. त्याला आहे ना, त्याच्या आवडीच्या गोष्टी असल्या ना की बस, ते भाऊ असाच करतो. आठवण करून देतो का आम्हाला काहीतरी राहिले म्हणून बबी? हा.
तेवढ्यात लय पटाईत.
गप्पा लय मारत रे. माझा जीव आहे बाळा तू.
पोपट.
कळलं का?
पोपट आहे पोपट.
माझा जीव आहे ना तू? हो हो, माझा जीव आहे, बाबाचा जीव आहे. हो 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 राजा, हो, थांब थांब पिल्या. अरे हो बाबा.
चिवड.
काय करणार? हो राजा. य य य, हो हो हो, झालं झालं झालं, 2 मिनिट पिलू. हो राजा. अरे देवा बबी.
तुम्हाला बोलावलं नाही पाहिजे मला.
ए ते बरे, 2 मिनिट पिलू, 2 मिनिट राजा. अरे असं नको करू Babdya, तुला तुम्हाला द्यायचे ना साऱ्यांना. थांब ना जरा. हं? हाय लक्षात आमच्या. हो काय हो.
उक करतो उक.
बघ ना. हो, माझा राजा आहे तू. हां, माझ्या ब्राउनी असती, पोरगी असती लाडकी, तू Babdya असतो, हे माझा शंभू असतो पिल्लू.
कुठे ठेवायचं?
अरे हा राजा, वेट.
ते बंद कर. प्लेट.
झालं झालं झालं, चल आता घरात चल, घरात चल, घरात चल, चल घरात चल, चल घरात चल, चला घरात, घरात चल, ये इकडे चल, चल घरात ये, ये इथं ठेव, इथं इथं ठेव, चल ठेव इथं.